नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कांद्याच्या बाजारभावात मोठी तेजी येणार आहे. कारण की कोणत्या कारणामुळे तेजी येणार आहे तर बघू शकता की आता पाकिस्तान वर कांदा शेतकऱ्यांचा सर्जिकल स्ट्राईक झालेला आहे. कारण की मोठ्या प्रमाणात आता निर्यातीवर आता कर आकारल्या जाणार आहे. जी कांदा निर्यात पाकिस्तानला केली जाणार आहे तिच्यावर मोठ्या प्रमाणात कर आकारल्या जाणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. भारतीय शेतकऱ्यांचा आता मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कांदा येण्यात आता कांद्यामध्ये मोठी तेजी येणार आहे. शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कांद्या बाजारभाव बघू शकता की कोणत्या गावामध्ये किती बाजारभाव आहे आणि कोणत्या बाजारपेठेत किती बाजारात चढ उतार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल अशाने व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर कांद्यामुळे मोठी तेजी येणार आहे. तर बघू शकता की पाकिस्तान कांदा शेतकऱ्यांचा सर्जिकल स्ट्राईक, निर्यात वाढीमुळे पंधरा दिवसात भाववाढ होणार आहे. तर पहलगाम येथील पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारानंतर भारत सरकारने पाकिस्तानवर निर्बंध लादले आहेत. आता त्यात आपल्याकडे कांद्याच्या उत्पादन शेतकऱ्यांचा अनोखा सर्जिकल स्ट्राईकची भर पडणार असून मे महिन्यात भारतीय कांदा आशियातील बाजारपेठ निर्यातीचा धक्का करण्याचा तयारीत आहे. तर दोन आठवड्यानंतर स्थानिक बाजारातील भाव वाढण्याची शक्यता निर्यातदारांनी व्यक्त केलेली आहे. तर बघू शकता की दोन आठवड्यानंतर कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढण्यात येणार आहे. कारण की कांद्याची जी निर्यात पाकिस्तानला होणार आहे त्यावर मोठी कर लादण्याचा भारत सरकारचा विचार आहे. त्यानंतर भारतीय शेतकऱ्यांना मोठा बाजारभाव मिळणार आहे. तर दोन ते तीन आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आता दोन आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात बा कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. त्याकरिता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.